काजळ आणि प्रणव लोखंडे काटी, हेमंत आबा पाटलाचा पट्टा आणि हनुमंत पवारचा पट्टा. कुस्ती बघा. सुरेश शिंदे आपण सन्मानासाठी आत या. शिवलाल जरग आपण सन्मानासाठी आत या. आबा मार्कड सन्मानासाठी या. सुभाष मार्कड.
झाला.
200तली 13 नंबरची कुस्ती बघू.
किशोर शेंडे आणि सोहम पाटील. हो,
रमेश ठोंबरे पैलवानचा सन्मान आखाड्यावरती होतोय तनपुरवाडी ग्रामस्थांच्या वतीनं. जगन्नाथ देवकाते आपण सन्मानासाठी या. जगन्नाथ देवकाते दहावी गाव आपण सन्मानासाठी यायचं आहे. हे पंचांनी सांगितल्याशिवाय घाळ बसायचं नाही. आणि प्रणव लोखंडेनं कब्जा घेतला त्या संभा खाडेचा.
300.
लोखंडे सराचा चिरंजीव आहे पलीकडा हेमंत आबा पाटलाचा पट्टा एका चांगल्यावरती कब्जा घेतलेला आहे. मध्ये फार कमी दिवसात चांगलं झालेलं आहे ते सुद्धा लोखंडे पैलवान, अनुभवसिद्ध पैलवान आहे तो संभा खाडे काजळचा. हनुमान पवारच्या मार्गदर्शनाखाली सराव करणारा मगाशी सांगितलं निखिल माने सर्व परिचित पैलवानवरती फार कमी वेळात त्यानं विजय मिळवला होता. 300तली 4 नंबरची कुस्ती पुकारा.
समर्थ पेटकर आणि ओम तांबे, बरोबर आहे का? 300तली मग 4ला काय लावलेलं? उत्कर्ष करत आणि रवी जाधव. गावडे वस्ताद आणि सोमनाथ वायकडे वस्ताद सुरवटचे आलेले. आणि बांगडी बांगडी धरलेली या. बाहेरनं काय बोलू नका, पंचाला गोष्टी कळती या. 300 400 500 चे चला पैलवान, 300 400 500 चे चला, तयारी करून या. शुभम तोरमले आणि समर्थ लवटे.
सचिन.
शंभू चोरमले आणि समर्थ लवटे.